अंमली पदार्थांच्या अवैध कारभाराला लगाम, अमित शहा. अंमली पदार्थांना आळा घालण्यात मोदी सरकारला लाभलेल्या यशाबद्दल केंद्रीय गृह मंत्रालयानं तीन ध्वनी चित्रफिती जारी केल्या आहेत. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी ध्वनी चित्रफितींची एक मालिका समाजमाध्यमांवर जारी केली आहे. अंमली पदार्थांच्या व्यापाराबाबतीत मोदी सरकारच्या कठोर धोरणाचे प्रभावी परिणाम दिसू लागले आहेत. या संदर्भात अटक केलेल्यांच्या संख्येत आणि जप्तीच्या प्रमाणात झालेली प्रचंड वाढ ही या धोरणाची फलनिष्पत्ती आहे, असं शहा यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार आणि गुन्हे प्रतिबंधक संस्था यांच्यातल्या समन्वय, सहकार्य आणि सहयोगाद्वारे अंमली पदार्थ विरोधी एक देशव्यापी अभेद्य यंत्रणा उभारण्यात आली आहे. अंमली पदार्थ मुक्त भारत ही मोहीम आपल्या भावी पिढीसाठी सर्वात मोठी भेट आहे. अंमली पदार्थाचा शोध घेणं, अंमली पदार्थांचं जाळं उद्ध्वस्त करणं आणि व्यसनाधीन व्यक्तींचं पुनर्वसन करत गुन्हेगारांना अटक करणं याद्वारे आपला देश हे उद्दिष्ट वेगाने साध्य करत आहे, असं शहा यांनी सांगितलं. अंमली पदार्थांच्या अवैध कारभाराला लगाम घालण्यासाठीच्या बहुआयामी प्रयत्नांमुळे जप्त केलेल्या अंमली पदार्थांचं प्रमाण जवळपास 100 टक्क्यांनी वाढलं आहे आणि या प्रकरणातील गुन्हेगारांवर नोंदवलेल्या गुन्ह्यांमध्ये 152 टक्क्यांनी वाढ झाली आहे.